सर्वात प्रथम मी सर्व पत्रकारांचं आणि सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. जिल्हा प्रमुख म्हणून ही माझी पहिलीच प्रेस आहे आणि या पहिल्याच प्रेसमध्ये मी सांगू इच्छितो, सन्माननीय दीपक केसरकर साहेबांनी हे मला पद दिलेलं आहे आणि या पदाचा वापर नक्कीच मी समाजकार्यासाठी, लोकांच्या हितासाठी करेन आणि सन्माननीय केसरकर साहेबांना जे अपेक्षित काम आहे ते मी निश्चितपणे ते काम करून दाखवेन. मी मगाशी माझ्या सत्कार प्रसंगी बोललो की सर्वात छोटा कार्यकर्त्याचा सन्मान या माझ्या नेतृत्वात होणाऱ्या या संघटनेत केला जाईल. प्रत्येकाला या पक्षात इज्जत मिळेल आणि ज्या काय येणाऱ्या भविष्यात निवडणुका आहेत त्या दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली या निवडणुका या मतदारसंघात नि लढवल्या जातील. आणि जास्त काही ना बोलता सांगेल, गेली पंचवीस वर्ष मी काम करतोय आणि सगळेच पत्रकार यांच्या जवळून मला त्यांनी पाहिलेलं आहे, आपली आमची काम करण्याची पद्धत किंवा लढवलेल्या निवडणुका कशा पद्धतीने निवडणुका लढवल्या, कशा जिंकल्या, त्याच पद्धतीस आताचं काम केलं जाईल. सतरा जिल्हा परिषदमध्ये आणि तीन शहरामध्ये ही संघटना योग्य प्रकारे बांधली जाईल आणि निश्चितपणे येणाऱ्या काळात ज्या निवडणुका होतील त्या निश्चितपणे आमचे उमेदवार तयार असतील. युतीचा निर्णय ह्या भाई घेतील. मी मगाशी दोन तीन वेळा सांगितलं, भाईंच्या शब्दाबाहेर आम्ही जाणार नाही. पण एक कार्यकर्ता म्हणून माझं मत आहे की आम्ही आज सतरा जागांवर जिल्हा परिषदवर तसेच शहरातल्या सगळ्या जे नगरसेवकांच्या ह्याच्यावर आम्ही निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहोत. पण भविष्यात जे भाई निर्णय घेतील तो आम्हालाच मान्य असेल, त्यात काही वावगं नाही. पण आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्ही सक्षम उमेदवारसाठी आम्ही तयारी करत आहोत आणि तयारी करू. आणि मी जाता जाता एवढंच सांगेन की येणाऱ्या भविष्य काळात शिवसेना पक्ष या मतदारसंघात एक नंबर असेल, ते येणाऱ्या निवडणुकीच्या काळात तुम्हाला निश्चितपणे कळेल. मी जर आता पाहिलं तर एका छोट्याखानी सत्कारासाठी एवढी तुडुंब गर्दी झाली, खरोखरच मनाला आनंद देऊन जाणारी एक घटना होती. आणि पुढच्या वेळेला जेव्हा आम्ही भाईंच्या नेतृत्वाखाली जेव्हा मेळावा घेऊ तेव्हासुद्धा हे मेळावेसुद्धा असेच कार्यकर्त्यांनी खचाखच भरलेले असतील. सन्माननीय निलेश राणे साहेबांनी सुद्धा या पदासाठी दीपकभाईंबरोबर काम केलं. त्यांचं पद देण्यासाठी त्यांचासुद्धा दीपकभाईबरोबर त्यांचासुद्धा सहभाग होता. त्यामुळे सन्माननीय निलेश राणेंचे सुद्धा मी आभार मानतो. सन्माननीय सगळेच पद अशोक दळवीजी असतील, त्यांनी मन मोकळेपणाने हे पद सोडलं, मला बोलले, फोन केला, सांगितलं माझ्या आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. मी दळवी साहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. तसेच कोणाची नावं घेत नाहीत, एखादं नाव चुकून राहून जातं, सगळ्यांनीच मला सपोर्ट केलेला आहे. आणि आता आमचे बाबू कुडतरकर असतील, मोरे मॅडम असतील, शहरात एक चांगल्या प्रकारे त्यांचं नेटवर्क आहे आणि त्यांनासुद्धा एकत्र घेऊन शहरात मी मगाशीच बोललो की संघटना आहेच, ती अनेक अधिक मजबूत करण्यासाठी आमचे निश्चितपणे प्रयत्न राहतील. नारायण राणे आहेत, नितीन मोरजकर आहेत, दोडामार्गचे आमचे तालुका अध्यक्ष आहेत गणेश प्रसाद गवस, हे सुद्धा चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांनासुद्धा माझं पाठबळ नेहमी राहील. एवढं त्या ठिकाणी मी सांगतो. पहिलीच प्रेस आहे.